महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते, माजी भाजपचे आणि आता राष्ट्रवादीचे एकनाथ खडसे यांना खूप मोठा झटका बसलेला आहे. तो झटका असा आहे की त्यांचे जावई म्हणजेच रोहिणी खडसे यांचे पती यांना अटक करण्यात आलेली. अटक करण्याचं कारण म्हणजे काय, ते एका रेव पार्टीमध्ये ते पकडले गेले. ती रेव पार्टी एका घरात होत होती, ती पर्सनल होती, त्यांची प्रायव्हेट होती. ती रेव पार्टी कशी असू शकते, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे याच्या पाठीमागचा. एकनाथ खडसेंचे जावईच का याच्यामध्ये अडकले, त्यांचंच नाव का याच्यामध्ये बाहेर करण्यात आलं? रोहिणी खडसे या शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांच्या भोवती हा सापळा कोणी रचला आणि हे सगळं राजकारण काय चाललंय याचाच या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण समाचार घेणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे ह्या विषयामधून की राजकारण किती खालच्या तळाला गेलेलं आहे. राजकारणामध्ये एकाला बुडवण्यासाठी दुसऱ्याला कसा त्याच्यामध्ये अनेक खाली बुडवण्याचा प्रयत्न केला जातो याचंच हे मूर्तिमंत आणि जातिमंत उदाहरण आहे. मित्रांनो, आपण याच्या अगोदरचा माझा एक व्हिडिओ आहे की हनी ट्रॅप प्रकरणाचा सूत्रधार सापडला, तो व्हिडिओ पहा. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर ह्या व्हिडिओला थोडंसं तुम्हाला कनेक्शन लागेल की त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न केलाय. आणि मी कालच्या त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एकनाथ खडसेंनी जर एवढं क्लिअर सगळं सांगितलेलं आहे तर उद्या 2 दिवसात त्यांना असं काहीतरी भोगावं लागेल की ज्याचा त्यांनी कधी विचारही केलेला नसेल. कारण असं म्हटलं जातं की सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. ज्यांची सत्ता असते ते खलबत्ता घालायला मोकळेच असतात. त्याच्यामुळं सत्तेसमोर कोणाचंही शहाणपण चालत नाही आणि तेच चुकी एकनाथ खडसेंनी केली. परंतु एकनाथ खडसे हे लढवय्ये नेते, ते लढतील, ते यातून बाहेरही पडतील. पण हे प्रकरण का समोर आलं आणि त्यांच्या जावयाला का अटक झाली किंवा त्यांचा जावई रेव पार्टीत सापडला असं का म्हटलं जाते? आता जी घरामध्ये प्रायव्हेट पार्टी चाललेली असते ती रेव पार्टी कशी असू शकते याचंही उत्तर त्या पोलिसांनी दिलं पाहिजे. ज्या डिपार्टमेंटने त्यांच्यावरती छापा टाकला त्यांना कुठून ती बातमी कळाली याचंही त्या ठिकाणी काही ना काहीतरी कनेक्शन जोडलं गेलं पाहिजे. तर मित्रांनो, याची सुरुवात होते ती जामनेरचे आमदार आणि महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यापासूनच. गिरीश महाजन यांनी खूप काही गोष्टी करून हे प्रकरण कसं त्यांच्यावरती आलेलं जे हनी ट्रॅपचं प्रकरण दाबून एकनाथ खडसेंच्या जावयाचं प्रकरण बाहेर काढण्याचा जो काही केविलवाना प्रयत्न केलाय तो खरंच त्या ठिकाणी दखल घेण्यापात्र आहे. एकतर गिरीश महाजन यांच्यावरती जे काही आरोप केले गेले होते एकनाथ खडसेंनी, त्या आरोपांमधून, एकनाथ खडसेंच्या आरोपामधून गिरीश महाजनांचं मंत्रिपद जाण्याची दाट शक्यता होती आणि ते आरोप सिद्ध देखील झाले असते. परंतु त्याच्या अगोदरच गिरीश महाजनांनी एक मोठा गळ टाकला आणि त्या गळामध्ये एकनाथ खडसेंसारखा अत्यंत वयोवृद्ध मासा त्याच्यामध्ये अडकला का, हे समजून घेणं गरजेचं आहे. खरं तर रोहिणी खडसे या सुद्धा खूप तडकाफडकी बोलत होत्या. त्यांचं सुद्धा खूप एका वेगळ्या स्पिरिटमधून ते काम चालू होतं आणि हे सगळं असतानाच त्यांच्याच पतीविरोधात कारवाई होणं हे सुद्धा थोडं त्यांच्यासाठी धक्कादायकच आहे, त्यांच्या पक्षासाठी सुद्धा धक्कादायकच आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिला प्रदेशाध्यक्ष पद त्यांच्याकडे शरद पवार गटाचं असताना त्यांच्या पतीचं असं कुठेतरी रेव पार्टीत सापडणं, काही काही सांगतील आता ड्रग जप्त केलेले, हे केलेले, ते केलेले, पण ॲक्च्युली ते सगळं जोपर्यंत डिटेल्स पूर्ण तुमच्यासमोर येत नाहीत तोपर्यंत त्या गोष्टीचा कुठेही काही होणार नाही. पण मित्रांनो, ही गोष्ट बाहेर येण्यापाठीमागचं कारण काय किंवा ही गोष्ट बाहेर का आली किंवा हे प्रकरणच का घडलं मुळामध्ये, हे समजून घेऊया. ज्या गिरीश महाजनांच्या विरोधामध्ये असंख्य पुरावे एकनाथ खडसेंनी दिले होते आणि एकनाथ खडसेंनी प्रफुल्ल लोढा हा जो गिरीश महाजनांचा अत्यंत जवळचा आहे, त्याने ज्या पद्धतीने हनी ट्रॅपमधून कॅमेरे, सिक्रेट कॅमेरे लावून अनेक मोठमोठ्या पंचतारांकित हॉटेलमध्ये खूप महिलांचा उपयोग करून त्याने अनेक मोठमोठे अधिकारी, मंत्री त्या ठिकाणी अडकवले होते. आणि हे सगळं प्रकरण ज्यावेळेस गिरीश महाजनांच्या अंगलट येताना दिसत होतं, त्याच वेळेस या प्रकरणामध्ये एकनाथ खडसेंनी उडी घेतली आणि एकनाथ खडसेंनी काल प्रेसच्या माध्यमातून बऱ्याच काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. हे सांगत असतानाच कुठेतरी हे एक गोष्ट लक्षात आली गिरीश महाजनांच्या असेल किंवा त्यांच्या शीर्षस्थ नेतृत्वाच्या असेल की याच्यामध्ये महाजन अडकतायत की काय, महाजनांचं मंत्रिपद याच्यामध्ये जातंय की काय, ते असंही करून यावेळेस मंत्रिपदामध्ये त्यांना डच्चू देण्यात येत आहे असंही म्हटलं जात आहे. परंतु मग आता करायचं काय? एकनाथ खडसेंना अडकून अडकून कुठे किती अडकवायचे? त्यांच्या पाठीमागं खूप काही लचण लावलेलं होतं, पण जे क्विकली ॲक्शन घेतली जाईल आणि सगळं आपल्यावरचं प्रकरण किंवा आपल्यावरती जे कॅमेरे आहेत मीडियाचे, जे मीडियाचे बूम्स घेऊन जे लोक तिथे येत आहेत, ती सगळी हटली जातील आणि सगळे एकनाथ खडसेंच्या या प्रकरणाकडे सगळ्यांचं लक्ष जाईल असा काहीतरी प्रयत्न करण्यात आला. पहिली गोष्ट म्हणजे हे सगळं इतक्या फास्टली आणि इतक्या क्विकली कसं केलं? पोलीस डिपार्टमेंटवरती कोणाचा दबाव होता? आणि जी पार्टी तुम्ही रेव पार्टी रेव पार्टी म्हणताय, त्या पार्टीचं थोडं तरी एक्सप्लेन करून सांगणं गरजेचं आहे. पोलिसांनी आतापर्यंत एव्हाना पत्रकार परिषद घ्यायला पाहिजे होती, ज्यामध्ये 5 ते 6 लोक अजून आहेत, परंतु या 5 लोकांचं नाव निशाण नाही. पण एकनाथ खडसेंचे जावई म्हणून ज्यांचं नाव समोर होतं, यात स्पष्ट कोणीही सांगेल की याच्यामध्ये पूर्णपणे पॉलिटिक्स आहे, राजकारण आहे. ज्या खराडी भागामध्ये तुम्ही जर आज गेला, विचार केला तर तिथं खूप मोठ्या इमारती आहेत, खूप मोठमोठे उच्चभ्रू लोक राहतात, तिथं पोलीस डिपार्टमेंट कधी पोहोचतही नाही आणि कधी पोहोचण्याची गरजही पडली नाही. पण ज्या इमारतीमध्ये जवळजवळ 10व्या माळ्यावरती ते लोक राहत होती, तिथं पोलीस डिपार्टमेंट पोचतंच कसं? त्यांना ती माहिती मिळतेच कशी? बरं, त्यांचं ते प्रायव्हेटली अशा खूप पार्ट्या चालतात पुण्यासारख्या ठिकाणी. तुम्ही अजून या साईडला कोरेगाव पार्क इकडे जर गेला तर खूप लोकं अशी एन्जॉय म्हणून करत असतात. शनिवार, रविवार असतो, पार्टीचा दिवस असतो आणि त्या दिवशी ते 8 दिवस कामं करतात आणि 2 दिवस पार्ट्या करतात. तो त्यांचा रुटीन असतो. मग त्या रुटीनमध्ये जर तुम्ही गेला आणि त्याला रेव्ह पार्टीत रूपांतर केलं, ज्या पद्धतीने पोलिसांनी सुद्धा ह्या गोष्टी केल्या, याचं एक्सप्लेन दिलं पाहिजे. आज सरकार तुमचं असलं, सगळं मॅन्डेट तुमच्याकडे असलं म्हणजे असं होत नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला मांडण्याचा अधिकार आहे. मग एकनाथ खडसेंनी केलेलं हे सगळं जे काही होतं, त्याची शिक्षा त्यांच्या जावयाला का देण्यात आली ती किंवा त्यांचा काय संबंध आहे या सगळ्या गोष्टींमध्ये? ते एक उद्योगपती, त्यांचं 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 लाईफ ते जगत असतात. ते पार्ट्या करतील, जे काय करता येईल ते करतील. मुळात ते गोष्टी तिथे येतात कुठून हे तपासून घ्या ना तुम्ही. जिथं बोललं जातं ड्रग्ज जप्त केले, हे केलंय, ते केलंय. मुळात ती प्रायव्हेट पार्टी होती, त्यांची रेव्ह पार्टी नव्हती. रेव्ह पार्टी हे नाव त्याला कोणी दिलं आणि का हे सगळ्या गोष्टी करून कोण बदनाम कोणाला करतं हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि कालच्या या पत्रकार परिषदेचं हे फळ त्या ठिकाणी एकनाथ खडसेंना मिळालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय मत आहेत कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.